नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
पुसद मध्ये भव्य कुस्ती दंगल. एक जानेवारी कुस्ती दंगल. पुसद येथील नदी काठावरती नवीन वर्षाच्या मुहूर्तावर एक जानेवारी रोजी भव्य कुस्त्यांची दंगल होत असून या कुस्ती दंगलीचे उद्घाटन शरद भाऊ मैंद, पुसद अर्बन बँक अध्यक्ष यांच्या हस्ते झाले आहे. त्यांच्यासोबत परमेश्वर भैया जयस्वाल, अशोक बाबर, प्रकाश झळके, उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद, विठ्ठलराव खडसे सर व अनेक मान्यवर, पैलवान मंडळी व आयोजक उपस्थित होते. या कुस्ती दंगलीसाठी भारताच्या कानाकोपऱ्यातून पैलवान मंडळी येत असते. प्रेक्षकांच्या डोळ्यांचे पारणे फिटणारे क्षण पुसदकरांना अनुभवायास मिळणार आहेत.
करण घराण्याला फार मोठा कुस्तीचा वारसा लाभलेला ते मंगेश करण या गावचे भूमिपुत्र महान मल्ल यांचा पुतण्या जिंकलेला आहे. पुनर्वित्तम पुनर्मही पुनर्भार्या एक सर्व पुनर्लभ्य न शरीर पुन्हा पुन्हा. शरीराचं महत्व पटवून देणारा हा कार्यक्रम आहे. आदित्य करण विजय झालेला आहे. करण फॅमिलीचा दुसरं पुढचं नेतृत्व कुस्तीतलं मंगेश करणचा पुतण्या आदित्य, देखना पोरगा, मुलगा विजय का वा. शुद्ध बीजा पोटी खरे रसाळ गोमटी.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.